नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Kadegaon तालुक्यातील चिंचणी अंब गावातील ग्रामपंचायत विहिरीतून आंबेडकर नगर येथे पाणीपुरवठा करण्यासाठी सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामात गंभीर अनियमितता व सामाजिक अन्याय झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मूळ एस्टिमेटनुसार पाईपलाईन रोडवरून नेणे अपेक्षित असताना गोसावी समाजाच्या खाजगी जमिनीतून पाईपलाईन टाकण्याचा मनमानी निर्णय सरपंच, उपसरपंच व संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांनी घेतल्याचा आरोप करण्यात येत आहे. काम सुरू करताना झालेल्या नुकसानीची दुरुस्ती जशी होती तशी करून देण्याचे आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात पाईपलाईन टाकताना डांबरी रस्ता फोडून आज तागायत दुरुस्ती करण्यात आलेली नाही. तसेच या कामादरम्यान गोसावी समाजाच्या पूर्वजांच्या समाधींना जे सी बी मशीनद्वारे मोठ्या प्रमाणात मोडतोड करण्यात आली असून धार्मिक भावना दुखावल्या गेलेत. आजही त्या समाधींची विटंबना सुरू असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. पाईपलाईन किमान तीन फूट खोल टाकणे अपेक्षित असताना अनेक ठिकाणी ती वरच्यावर असल्याने शेती मशागत करताना शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. याशिवाय ओढ्याजवळ संरक्षण भिंत बांधण्याचे नियोजन असूनही ती न बांधल्यामुळे पावसाळ्यात जमिनीचा काही भाग खचल्याची घटना घडली. या सर्व बाबींबाबत सरपंच व कॉन्ट्रॅक्टर यांना वारंवार सांगूनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप गोसावी समाजाकडून करण्यात येत आहे. गोसावी समाज हा अल्पसंख्याक व मागासवर्गीय असल्याने जाणूनबुजून दुर्लक्ष केलं जात आहे, असा गंभीर आरोपही करण्यात आलाय. सदर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही गोसावी समाजाने दिलाय. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.